शहरासोबत लहानाचा मोठा झालेला मुंबईकर एक वेळ वडापाव खायचं ठेवेल, पण पंचवीस ते शंभर रुपये महिनाकाठी बाजूला काढून ठेवायला विसरणार नाहीये. हा पैसा जुगारासाठी आजही वापरला जातो, पण हा जुगार सरकारी जुगार असतो. यात एखाद्याचं नशीब फळफळतं, एखादा मजुरी करणारा लखपती होतो, तर चहा विकणारा कोट्याधीश. महाराष्ट्र मोहिनी, गजलक्ष्मी, सह्याद्री दीपलक्ष्मी, गजराज, सागर लक्ष्मी अशा डझनभर सोडती काढून अनेकांच्या आयुष्याचा कायापालट करणारी आणि तब्बल पंधरा हजार लोकांना रोजगार देणारी महाराष्ट्र राज्य लॉटरी आता बंद होणार आहे. जुगार खेळणं तसं वाईट समजलं जातं, पण आता अनेक वर्षापासून सुरू असणारा सरकारी जुगार बंद होणार असल्यामुळं अनेकांच्या रोजगारावरच कुऱ्हाड कशी पडले? ही महाराष्ट्र राज्य लॉटरी नेमकी असते तरी काय? हा सरकारी जुगार का खेळला जातो? इतक्या वर्षानंतर आता ही बंद करण्यात काय येते? आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे या लॉटरीवर अनेकांची घरं नेमकी कशी चालतात? सगळ्या प्रश्नांची सविस्तर उत्तर समजून घेऊयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. यश आज नाही तर उद्या या टॅगलाईन खाली महाराष्ट्राच्या घराघरात जाऊन पोहोचलेली महाराष्ट्र राज्य लॉटरी. अगदी पंधरा रुपयांपासून ते पन्नास ते पाचशे अशा अनेक रुपयांनी सुरू होणारी ही लॉटरी अनेक लाखांमध्ये पैसे देते. अगदी वीस रुपयात विकत घेता येणारी महाराष्ट्र गजलक्ष्मीची लॉटरी असो, दहा रुपयात आठवड्याला निघणारी तब्बल दहा हजार रुपये मिळवून देणारी गणेश लक्ष्मीची लॉटरी असो किंवा दिवाळी, पाडवा, नाताळ आणि सणासुदीच्या दिवशी चिक्कार पैसा मिळवून देणारी मोठी लॉटरी. पण आता हीच महाराष्ट्र सरकारची लॉटरी बंद होणार असल्यामुळं अनेकांच्या स्वप्नांचा चुरडा तर होणारच आहे, पण त्यासोबतच अनेकांच्या रोजगारावर गदा देखील येणार आहे. पण त्याआधी लॉटरीला अनेक जण जुगार म्हणत असताना महाराष्ट्र सरकारकडून ही लॉटरी नेमकी का सुरू करण्यात आली ते थोडक्यात समजून घेऊयात. या महाराष्ट्र राज्य लॉटरीची सुरुवात बारा एप्रिल एकोणीसशे एकोणसत्तर रोजी झाली. तेव्हा मटका, जुगार या व्यवसायांना चांगला पेव फुटला होता. यात पैसे तर बुडायचे, पण अनेकांची फसवणूक देखील व्हायची. म्हणूनच महाराष्ट्र सरकारच्या डोक्यात आयडियाची कल्पना आली आणि राज्याचा वित्त विभागाकडून एका लॉटरीची सुरुवात देखील झाली. सरकारची लॉटरी असल्यामुळे यात विश्वासार्हता होती आणि सर्वात महत्वाचं म्हणजे अगदी कमी पैशात लाखोंची बक्षीस मिळवण्याची संधी यात होती. त्यामुळं सुरुवातीपासूनच ही लॉटरी लोकप्रिय होती. लोकांचा तर लॉटरी विकत घेणं हा दिनक्रमच बनला होता. तीन शासकीय सुट्ट्या सोडल्या तर दररोज हजारोंपासून कोटींच्या अनेक सोडती महाराष्ट्र राज्य लॉटरीतून होत असतात. गेल्या पाच वर्षाचा विचार केला तर तब्बल सहाशे एकोणीस पेक्षा जास्त व्यक्तींना लखपती आणि पाच विजेत्यांना करोडपती होण्याची संधी याच महाराष्ट्र राज्य लॉटरीमुळे मिळाली. या पैशातून अनेकांचा घर संसाराला मदत मिळाली, मुलं उच्च शिक्षित देखील झाली, काहींनी आपला बिझनेस थाटला तर काहींनी अगदी आधुनिक पद्धतीनं शेती देखील केली.
त्याचप्रमाणे लॉटरीची विक्री करणं हा अनेक बेरोजगार तरुणांसाठी पूर्ण वेळ किंवा अर्धवेळ व्यवसाय झाला होता. अप्रत्यक्षपणे देखील ही लॉटरी अनेकांच्या हाताला काम देत होती. मात्र सरकारला ही लॉटरी परवडत नसल्यामुळं आणि यात तोटा जास्त होत असल्यामुळं तब्बल पन्नास वर्षानंतर ही लॉटरी बंद करण्याचा निर्णय शासन स्तरावर सुरू असल्याची माहिती मिळते. विक्रेत्यांना पंधरा टक्के कमिशन देणं, अठ्ठावीस टक्के जीएसटी भरणं आणि ही लॉटरी राबवण्यासाठी येणारा मोठा खर्च न परवडणारा असल्यामुळं लॉटरी बंद करावी असा प्रस्ताव आहे. शासन स्तरावर हा निर्णय लवकरच लवकर घेतला जाणार असल्यामुळं अनेकांच्या पायाखालची वाळू देखील सरकली आहे. मात्र लॉटरी विक्रेते आणि संघटनेचा या होऊ घातलेल्या निर्णयाला मात्र जोरदार विरोध होतोय. राज्यभरात वीस हजारापेक्षा अधिक महाराष्ट्र राज्य लॉटरीची तिकीट विक्री करणारे विक्रेते आहेत. अनेक वर्षापासून त्यांचं हे रोजगाराचं साधन देखील आहे. त्यामुळं ते या निर्णयामुळं एकाच वेळी या सगळ्यांवर बेरोजगाराची कुऱ्हाड पडण्याची भीती व्यक्त केली जाते. महाराष्ट्र राज्य लॉटरी विक्रेता युनियनचे अध्यक्ष चंद्रकांत मोरे यांनी तर शासनाच्या या प्रस्तावित निर्णयावर कठोर शब्दात टीका केली. सरकारकडे अनेक योजनांवर वायफळ खर्च करण्यासाठी पैसा आहे, मात्र हे सरकार महसूल मिळवून देणारी लॉटरी योजना बंद करायचा विचार करते असं म्हणून त्यांनी लॉटरी बंद करण्याच्या सरकारच्या पातळीवर सुरू असणाऱ्या निर्णयाला विरोध केलाय. त्यामुळं वीस हजार लोकांना रोजगार पुरवणारी, लखपती आणि करोडपती बनण्याचं अनेकांचं स्वप्न पूर्ण करणारी आणि चांगल्या हेतून सरकारनं सुरू केलेला हा महाराष्ट्र राज्य लॉटरीचा जुगार आता सुरू राहतोय की बंद ते मात्र येणाऱ्या काळातच ठरेल. बाकी तुम्हाला काय वाटतं? महाराष्ट्र राज्य सरकारकडून सुरू असणारी ही महाराष्ट्र राज्य लॉटरी बंद करण्यात यावी का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.